राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सोनिया गांधी मार्गदर्शक, राहुल गांधी कॉंग्रेसचे अध्यक्ष तर प्रियंका गांधी महासचिव होणार. राज्य मंत्रिमंडळात या महिन्याच्या अखेरीस आणखी 9 जणांचा समावेश. मी वाईल्ड बॉल खेळत नाही, व्हाईट बॉल सोडून देतो, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या टीकेला उत्तर. शेतकऱ्यांना बहुपीक पेरणी यंत्र घेण्यासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान देण्याचा कृषी विभागाचा निर्णय. राज्यात शेतकऱ्यांना 1 लाखापर्यंत कर्जासाठी सातबारा सोडून इतर कागदपत्र मागू नये, सहकार विभाग. आता बातमीपत्र विस्ताराने. येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये काँग्रेसची पुनर्बांधणी होणार आहे. यामध्ये कार्यकारिणीची पुनर्रचना होताना प्रकृतीच्या कारणास्तव सोनिया गांधी सक्रिय राजकारणातून थोडे बाजूला पडणार आहेत. सोनिया गांधी लवकरच काँग्रेसच्या अध्यक्षासह खासदारकीचा राजीनामा देणार असल्याची माहिती मिळाली आहे. एका वृत्तपत्राच्या माहितीनुसार तसा दावा केला आहे. एवढेच नाही तर सोनियाच्या राजीनाम्यामुळे रायबरेलीची जागा पुन्हा रिकामी होणार आहे. त्या ठिकाणी पोटनिवडणुकीत प्रियंका गांधी मैदानात उतरणार असल्याची शक्यता आहे. दिल्लीत 24 अकबर रोड स्थित येथील पक्षाच्या मुख्यालयात सध्या चर्चेला उधाण आले आहे. सोनिया गांधी प्रकृती अस्वस्थाचे कारण देऊन पदाचा राजीनामा देऊ शकतात असा दावाही करण्यात आला आहे. पक्षात सध्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी असणारे राहुल गांधी यांनी सप्टेंबर महिन्यात काँग्रेसचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष बनले जाण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोनिया गांधी याच महिन्याच्या अखेरीस पुन्हा एकदा उपचारासाठी अमेरिकेला जाणार असल्याची शक्यता आहे. यापूर्वीही त्या अनेकदा उपचारासाठी अमेरिकेला गेल्या होत्या. राज्य मंत्रिमंडळ येत्या काही दिवसात लवकरच महाजंबो मंत्रिमंडळ बनणार आहे, कारण मंत्रिमंडळ विस्ताराला अखेर मुहूर्त लागलाय. या महिन्याच्या अखेरीस आणखी 9 जणांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश केला जाणार आहे. यात भाजप 5, शिवसेना 2 आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय समाज पक्षाला प्रत्येकी 1 मंत्रिपद मिळेल.
त्यामुळे आगामी काळात मंत्रिमंडळाची संख्या 39 झालेली असेल. या मंत्रिमंडळ विस्तारासोबतच महामंडळाचा वाटपवादही महायुती समन्वय समितीने निकाली काढलाय. महायुतीच्या नव्या फॉर्म्युल्यानुसार नेमणुका होणाऱ्या 33 महामंडळापैकी भाजपच्या वाट्याला 20, शिवसेना 8 आणि मित्रपक्ष 5 असं वाटप करण्यात आलंय. विस्तार झाल्यानंतर राज्याचा मंत्रिमंडळाचा आकार वाढणार असला तरी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या काळात हीच संख्या 70च्या घरात होती, तर आघाडीच्या काळात 42च्या आसपास स्थिरावली होती. सत्ता वाटपाचा हाच फॉर्म्युला डोळ्यासमोर ठेवून महायुतीने 3 जागा हाताशी राखत विस्तारामध्येही ही संख्या 39 पर्यंतच मर्यादित ठेवली आहे. मी व्हाईट बॉल खेळत नाही, व्हाईट बॉल सोडून देतो, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या टीकेला उत्तर दिलं आहे. माझी धावसंख्या ही मुंबई क्रिकेटच्या इतिहासातील एक सर्वोत्तम धावसंख्या असून माझे योगदान पाहता एक नव्हे तर किमान द्विशतक नोंदले गेले असावे, अशा शब्दात शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांनी केलेल्या परवाच्या वक्तव्याचा समाचार घेतला होता. MCA निवडणुकीमुळे सेना राष्ट्रवादीमध्ये चांगलीच झुपली होती. क्रिकेटमधून गावस्कर, सचिन निवृत्त झाले, मात्र पवार अद्यापही निवृत्त व्हायला तयार नाही. खेळाडू खेळताना किमान स्कोअर तरी करतात, पवार तर स्कोअरही करत नाही आणि निवृत्तीही होत नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्यात शेतकऱ्यांना बहुपीक पेरणी यंत्र घेण्यासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला आहे. यंदा खरीप हंगामात राष्ट्रीय अन्न सुरक्षा मोहिमेतून 40 पेरणी यंत्रे आणि 200 मळणी यंत्रासाठी अनुदान मिळणार आहे. अन्न सुरक्षा अभियानातून यंदा शेतकऱ्यांना सुधारित कृषी अवजारे घेण्यासाठी अनुदान वाटले जाईल. बहुपीक पेरणी यंत्रासाठी मल्टीक्रॉप प्लांटर किमतीच्या 50% किंवा 15,000 रुपये यापैकी जी कमी असेल ती रक्कम मिळेल. बहुपीक मळणी यंत्रासाठी मात्र 40,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. मळणी यंत्रासाठी शासनाने 2 कोटी रुपये मंजूर केले असून पेरणी यंत्रासाठी 6 लाखाचा निधी मंजूर केला आहे. राज्यामध्ये यंदा कडधान्य उत्पादन वाढीसाठी मिळालेल्या निधीतून 379 वखरणी यंत्रे देखील वाटले जाणार आहेत. वखरणी यंत्राकरिता 38 लाख रुपये अनुदान कृषी विभागाला मंजूर झाले आहे. याबाबत जास्त माहिती आणि अटी शर्ती जाणून घेण्यासाठी कृषी सहाय्यक मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधावा, असेही सूत्रांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना अडवणूक करू नये, तसेच 1 लाखापर्यंत पीक कर्ज देताना सातबारा सोडून इतर कागदपत्राची मागणी बँकांनी करू नये, अशा स्पष्ट सूचना राज्याच्या सहकार विभागाने दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात सहकार विभागाचे प्रधान सचिव शैलेश कुमार शर्मा यांनी स्वतः बैठक घेऊन पीक कर्ज वितरणाचा आढावा घेतला. जून अखेर शेतकऱ्यांना कर्ज वाटपाचे दिलेले उद्दिष्ट सर्व बँकांनी पूर्ण करा, असेही श्री शर्मा यांनी सूचित केले आहे. 1 लाखापर्यंतचे पीक कर्ज वाटताना बँकांनी शेतकऱ्यांकडून सातबारा सोडून इतर कोणताही कागद घेण्याची आवश्यकता नाही. राज्याच्या इतर कोणत्याही विभागापेक्षा नागपूर विभागात पीक कर्ज वाटपाची स्थिती चांगली आहे. मात्र जिल्ह्यात दूरवर असलेल्या गावांमध्ये बँकांनी खास शिबिरे भरवून शेतकऱ्यांना सेवा द्यावी. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा अग्रणी बँकेचा व्यवस्थापक तसेच जिल्हा उपनिबंधकासमवेत प्रत्येक आठवड्याला बैठक घ्यावी, अशाही सूचना प्रधान सचिवांनी यावेळी दिल्या. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. रस्ता असो अथवा रेल्वेचा पूल, कुठेही थुंकताना सापडल्यावर 1000 ते 5000चा दंड. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांची आता अंमलबजावणी संचालनालय करणार चौकशी. जगप्रसिद्ध वास्तुरचनाकार चार्ल्स कोरिया यांचे निधन. सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजेंच्या कृत्यांना मोदींचा छुपा पाठिंबा, कॉंग्रेसची टीका. बाजारपेठेत जांभळाची आवक वाढली, 120 ते 160 रुपये किलोने विक्री. आजचे सुविचार: अगर आप एक पेंसिल बनकर किसी की खुशियां ना लिख सके तो, कोशिश करें कि एक अच्छे रबर बनकर किसी का दुख मिटा सके. वझीर खान, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. सोनिया गांधी मार्गदर्शक, राहुल गांधी काँग्रेसचे अध्यक्ष तर प्रियंका गांधी महासचिव होणार. राज्य मंत्रिमंडळात या महिन्याच्या अखेरीस आणखी 9 जणांचा समावेश. मी वाईल्ड बॉल खेळत नाही, व्हाईट बॉल सोडून देतो, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या टीकेला उत्तर. शेतकऱ्यांना बहुपीक पेरणी यंत्र घेण्यासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान देण्याचा कृषी विभागाचा निर्णय. राज्यात शेतकऱ्यांना 1 लाखापर्यंत कर्जासाठी सातबारा सोडून इतर कागदपत्र मागू नये, सहकार विभाग. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.